राखी बांधली.
नाव सौ दीपा संतोष काळे. मी आपल्या सेक्टर नऊची विभाग प्रमुख आहे. आज इथे रक्षाबंधनाचा प्रोग्राम आम्ही सर्व महिलांतर्फे आयोजित केला होता. श्री माननीय आमचे विजय चौगुले साहेब आणि आमचे माजी नगरसेवक ममित चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या भागामध्ये काम करत आहोत. आणि आम्ही सर्व या महिला ज्या आहोत त्या आम्ही आमच्या भावांसाठी आज इथे उपस्थित आहोत, जे आम्ही एकजुटीने काम करायचं ठरवलेलं आहे. आज आपल्या ह्या शाखेतर्फे आम्ही जेवढे काही महिलांना, बाकी कुठल्या महिला असतील त्यांना जेवढे काही उपक्रम वगैरे करायचे असतील, आमच्या गोरगरीब महिला वगैरे आज सगळ्या ह्या ठिकाणी उपस्थित आहे. का तर आम्ही आमच्या भावांसाठी आम आम्ही सगळेजण एकजुटीने आणि एक मेहनतीने काम करून आमच्या शाखेचं व आमच्या चौगुले साहेब यांचं नाव मोठं करणार आहोत आणि ते करायचंच आहे.
अ, माझं नाव प्रीती सुनील भाईसारे आहे. दीपा माझी फ्रेंड आहे आणि अ, तिने मला कॉल केला की अ, रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही अ, साजरा करू शाखेमध्ये म्हणून. तर अ, मी अ, भिल्लारे साहेबांना राखी बांधायला आले. तर भिल्लारे साहेबांना राखी बांधायचा उद्देश म्हणजे कारण भिल्लारे साहेब असं म्हणजे अ, बघत नाही छोटा मोठा, जात पात काही बघत नाही, तर ते सगळ्यांना मदत करत असतात. आणि त्याच माध्यमातून मला पण वाटलं की मी पण राखी बांधायला जावं म्हणून ह्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने मी त्यांना अ, एक अ, रक्षक म्हणून <laughs> माझे माझे अ, रक्षा कर-, करतील असे मी विनंती करते, कारण सगळ्यांचेच रक्षा करतात, गोर गरीब सगळ्यांचे. तर अ, खूप खूप धन्यवाद. आणि असेच कार्यक्रम पुढे पण होत राहतील. तर माझी फ्रेंड दीपा मला सांगत राहते किंवा मग आपले भिल्लारे साहेब तर आहेत, अ, माजी नगरसेवक, तर ते प्रत्येक कार्यक्रमात आमच्या इथे, अ, मंडळाच्या पण कार्यक्रमात येतात, प्रत्येक कार्यक्रमात जातात, ते बघत नाही छोटा मोठा, प्रत्येक त्यांच्या मदत करत राहतात. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
सर्वप्रथम रक्षाबंधन या सणानिमित्त मी सर्व मराठी बांधवांना, भाऊ आणि बहिणींना मी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज मी शिवसेना मध्यवर्ती कार्यालयामध्ये उभा आहे. आज रक्षाबंधन आहे आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची शिकवण आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब, विजय नाटा साहेब आणि आमचे सन्माननीय नगरसेवक ममित चौगुले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ऐरोलीमध्ये एक कडवट शिवसैनिक म्हणून काम करत असताना आज आठवण येते ती या रक्षाबंधनाच्या निमित्तानं धर्मवीर आनंद दिघे साहेबांची, कारण दिघे साहेबांच्या शिकवणीमधले आम्ही कार्यकर्ते आहोत. दिघे साहेबांनी बहिणींवरती कसं प्रेम करायचं, सख्खी बहीण असो किंवा नसो, पण बहिणीप्रमाणे एका शिवसैनिकानं मराठी माणसाचं, मराठी बांधवांचं, सर्व माता भगिनींचं रक्षण कसं करायचं हे बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. मग त्यामध्ये आमच्या अनेक शिवसैनिकांचे बहिणींना वाचवताना आम प्राण गेलेले आहेत, परंतु आमचा शिवसैनिक कधी मागे सरला नाही आणि म्हणून आयुष्यभर आम्ही माता भगिनींची सेवा करत आलेलो आहोत. आणि अशाच प्रकारे ज्याप्रमाणे दिघे साहेब आमच्या डेमीनाक्याच्या कार्यालयामध्ये ज्या माता भगिनींची लाईन लागायची मा साहेबांना राखी बांधण्यासाठी, आणि तशाच प्रकारे या मध्यवर्ती चौगुले साहेबांच्या कार्यालयात देखील आज अनेक माता भगिनी येऊन आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम करत आहेत. एक विश्वास ह्या चौगुले साहेबांच्या कार्यालयामध्ये एक महिलांचा असलेला विश्वास या ठिकाणी नक्कीच आज दिसून आला आणि त्या महिलांनी येऊन रक्षाबंधनासाठी आमच्या हातात राखी बांधलेली आहे आणि आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे की आमचा विश्वास आहे की आमच्या या शिवसेना शाखेतून आमचं रक्षण होऊ शकतं, आम्हाला संरक्षण मिळू शकतं. कारण तुम्ही पाहिलं असाल करोना काळामध्ये एक दिवससुद्धा आम्ही दिवस रात दिवसाचे रात्र करून रात्रंदिवस आम्ही या नवी मुंबईमध्ये ॲम्ब्युलन्स घेऊन फिरत होतो, लोकांचे रक्षण करत होतो, अनेक लोकांचे प्राण वाचवले, काही दुर्दैवानं ज्यांचा मृत्यू झाला, परंतु त्यांच्या दुःखात देखील आम्ही सहभागी झालो आणि एक प्रामाणिक शिवसैनिक म्हणून, त्या बहिणींचे भाऊ म्हणून आम्ही काम केलेलं आहे आणि आम्ही ते आम्हाला ते शिकवून दिलेलं आहे. आणि त्याचा एक विश्वास, ज्या कोरोना काळात आम्ही जे काम केलं, जे शिवसैनिक म्हणून काम करतोय आम्ही, त्याचा एक विश्वास आज ज्याप्रमाणे शेकडो महिलांनी येऊन या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम केला, तो विश्वास आज आम्हाला मिळाला आहे. आणि त्या विश्वास घेऊनच आम्ही इथून पुढे देखील या शिवसेनेचा भगवा घेऊन आम्ही या नवी मुंबईमध्ये कार्यरत राहणार आहोत, माता भगिनींचं संरक्षण करणार आहोत. हे आमच्या बाळासाहेबांनी आणि आमच्या दिघे साहेबांनी आम्हाला शिकवण दिलेले आहे, ते आम्ही पुढं कायमस्वरूपी चालत राहू. पुन्हा एकदा आमच्या माता भगिनींना या रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.